आर्थिक प्रगतीच्या बळावर भारतानं दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. भारतानं अखेर पाकिस्तानचे अनेक दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले आहेत. भारताच्या या कठोर पावलांमुळं भारतीय नागरिकांना, विशेषतः काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात ज्या कुटुंबांनी आपले जवळचे नातेवाईक गमावले आहेत त्यांना समाधान मिळालं आहे. जगातील जवळजवळ सर्व देशांनी भारताच्या या पावलांचं समर्थन केलं आहे, कारण दहशतवाद्यांपासून आपल्या देशातील नागरिकांना संरक्षण देणं हे कोणत्याही देशाच्या सरकारचं पहिलं कर्तव्य आहे. पाकिस्तानमध्ये असलेल्या दहशतवादी तळांवर हल्ला करण्याचं धाडस भारताला कुठून मिळतं? तर हे मिळतं भारतीय नागरिकांच्या एकतेमुळं. देशातील नागरिकांना सध्याच्या केंद्र सरकारवर पूर्ण विश्वास आहे आणि त्यांना वाटतं की योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी भारतीय सैन्य दहशतवाद्यांवर हल्ला करून आपल्या नागरिकांच्या हत्येचा बदला घेईल. दुसरं म्हणजे कदाचित भारताची सतत मजबूत होत असलेली आर्थिक स्थिती केंद्र सरकारला कठोर निर्णय घेण्याचं बळ देते. या संदर्भात अलीकडेच एक चांगली बातमी आली. भारत जपानच्या अर्थव्यवस्थेला मागं टाकून जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे आणि कदाचित 2026च्या अखेरीस जर्मनीच्या अर्थव्यवस्थेला मागं टाकून भारत जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल. भारतीय अर्थव्यवस्था अजूनही जगातील मोठ्या अर्थव्यवस्थांमध्ये सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था आहे. जगातील जवळजवळ सर्व वित्तीय संस्था भारताच्या संदर्भात भाकीत करताना दिसतात की भारत येत्या अनेक दशकांपर्यंत जगातील सर्वात वेगानं वाढणाऱ्या अर्थव्यवस्थांपैकी एक राहील. गेल्या 10-11 वर्षात भारतानं आर्थिक क्षेत्रात अनेक सुधारणा कार्यक्रम राबवले आहेत. त्याचा परिणाम भारतीय अर्थव्यवस्थेवर स्पष्टपणे दिसून येतो. एप्रिल 2025मध्ये वस्तू आणि सेवा कर संकलन दररोज नवीन उंची गाठत 237 लाख कोटी रुपयांच्या सर्वोच्च पातळीवर पोहोचले आहे. देशातील नागरिकांनी अप्रत्यक्ष करांच्या नियमांचं पालन केल्यामुळं हे सर्व शक्य होत आहे. एप्रिल 2025 मध्येच कारखाना उत्पादनाच्या बाबतीत गेल्या 10 महिन्यातील सर्वोच्च पातळी ओलांडली गेली. आज आंतरराष्ट्रीय बाजारात भारतीय रुपयाचं मूल्य अमेरिकन डॉलरच्या तुलनेत वेगानं वाढत आहे आणि त्यामुळं गेल्या 7 महिन्यातील सर्वोच्च पातळी गाठली आहे. शिवाय सरकारी उपक्रम आणि खाजगी कंपन्यांच्या नफ्यातही मोठी सुधारणा झाली.
2024-25 या आर्थिक वर्षात स्टेट बँकेनं 70,901 कोटी रुपयांचा नफा कमवला. त्याचप्रमाणे रिलायन्स इंडस्ट्रीजनं 69,621 कोटी रुपये, HDFC बँकेनं 64,062 कोटी रुपये, ONGCनं 49,221 कोटी रुपये, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस लिमिटेडनं 45,908 कोटी रुपये, ICICI बँकेनं 44,256 कोटी रुपये, इंडियन ऑइल कॉर्पोरेशननं 41,729 कोटी रुपये, लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशननं 40,915 कोटी रुपये, कोल इंडिया लिमिटेडनं 37,402 कोटी रुपये आणि टाटा मोटर्स लिमिटेडनं 31,399 कोटी रुपये नफा कमावला. काही वर्षांपूर्वीपर्यंत केंद्र सरकारला या सरकारी उपक्रमांना चालू ठेवण्यासाठी केंद्रीय अर्थसंकल्पातून लाखो कोटी रुपयांची मदत द्यावी लागत होती. आज परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे आणि आज जवळजवळ सर्व उपक्रम केंद्र सरकारसाठी कमावत्या मुलांची भूमिका बजावताना दिसतात. केंद्र सरकारला कोट्यवधी रुपयांचा लाभांश देत आहेत. हे सर्व केवळ केंद्र सरकारनं या उपक्रमांमध्ये सुधारणा कार्यक्रमांच्या अंमलबजावणीमुळं शक्य झालं आहे. 1991मध्ये भारत परकीय चलन साठ्याच्या बाबतीत भयानक परिस्थितीत पोहोचला होता आणि त्यावेळी भारताकडं फक्त 15 दिवसांचा परकीय चलन साठा शिल्लक होता आणि भारताला ब्रिटिश बँकांमध्ये सोन्याचा साठा गहाण ठेवून परकीय चलन साठ्याची व्यवस्था करावी लागली. आज परिस्थिती अगदी उलट आहे. आज भारताकडं सुमारे एक वर्षाच्या आयाती इतका परकीय चलन साठा आहे आणि तो 68,813 कोटी अमेरिकन डॉलर्सची पातळी ओलांडली आहे, जो भारताच्या इतिहासातील आजपर्यंतच्या सर्वोच्च पातळीच्या अगदी जवळ आहे. त्याचप्रमाणे 2024-25 या आर्थिक वर्षात भारतातून विविध उत्पादने आणि सेवा क्षेत्रातील निर्यात 82,490 कोटी अमेरिकन डॉलर्सच्या सर्वोच्च पातळीवर पोहोचली आहे. त्यामुळं भारताच्या परकीय चलन साठ्यात अतुलनीय सुधारणा दिसून येते. भारतानं अलीकडेच ब्रिटनसोबत द्विपक्षीय व्यापार करार केला, ज्यामुळं भारताच्या सेवा क्षेत्राला मोठी चालना मिळेल आणि भारतीय अभियंते आणि डॉक्टर तसेच ब्रिटनमध्ये इतर क्षेत्रात काम करणाऱ्या भारतीयांची मागणी वाढेल.
भारताचा अमेरिकेसोबतचा द्विपक्षीय व्यापार करारही अंतिम टप्प्यात आहे. ते तिसऱ्या टप्प्यात पोहोचले आहेत आणि डिसेंबर 2025 पर्यंत युरोपियन युनियन देशांसोबत द्विपक्षीय व्यापार करार होण्याची दाट शक्यता आहे. यानंतर भारतातून विकसित देशांना होणारी निर्यात निश्चितच वाढेल आणि यामुळं 2025-26 या आर्थिक वर्षात भारताची निर्यात सर्वोच्च पातळी म्हणजेच 1 ट्रिलियन अमेरिकन डॉलर्सची पातळी ओलांडण्याची शक्यता आहे. जर असं झालं तर भारतातील परकीय चलन साठाही 1 ट्रिलियन अमेरिकन डॉलर्सची पातळी ओलांडू शकतो, कारण आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमतीही कमी होताना दिसत आहेत. म्हणजेच प्रति बॅरल सुमारे 60 अमेरिकन डॉलर स्थिर होत आहेत. तर भारत विविध देशांमधून त्याच्या 80 टक्क्यांहून अधिक कच्च्या तेलाची आयात करतो. तसेच भारताला सोन्याची आयात नियंत्रणात ठेवावी लागेल. यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारात भारतीय रुपयाचं मूल्य अमेरिकन डॉलरपेक्षा मजबूत होईल. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमतीत झालेली घसरण आणि हवामान खात्यानं 2025च्या खरीप हंगामात केलेल्या सामान्य पावसाळ्याच्या अंदाजामुळे मार्च 2025मध्ये किरकोळ कृषी क्षेत्रातील महागाईचा दर 3.73 टक्क्यांपर्यंत खाली आला आहे. 2013-14च्या आर्थिक वर्षाच्या तुलनेत 2024-25 या आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेचा आकार दुप्पट झाला आहे आणि 4 ट्रिलियन अमेरिकन डॉलर्सच्या पुढे गेला आहे. यामुळं भारतीय नागरिकांचं उत्पन्नही जवळजवळ दुप्पट झालं आहे आणि दारिद्र्य रेषेखालील नागरिकांच्या संख्येत मोठी घट झाली आहे. यामुळं देशातील नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे आणि ते दहशतवादाविरुद्ध केंद्र सरकारनं घेतलेल्या निर्णयांना एकत्रितपणे पाठिंबा देताना दिसत आहेत. यावरून हे सिद्ध होतं की भारताच्या आर्थिक क्षेत्रातील बळकटीकरणामुळं केंद्र सरकारही दहशतवादाविरुद्ध कठोर निर्णय घेण्यास मागंपुढं पाहत नाही. तसेच भारताच्या सतत मजबूत होत असलेल्या आर्थिक स्थितीमुळं जगातील इतर अनेक देशही दहशतवादाविरुद्धच्या लढाईत भारतासोबत उभं असल्याचं दिसून येतात. येणाऱ्या काळात भारताची आर्थिक स्थिती जितकी मजबूत होईल तितकाच जागतिक स्तरावर इतर देशांचा भारताला पाठिंबा वाढेल आणि मग भारतालाही आपली आणि भारतीय नागरिकांची सुरक्षा व्यवस्था आणखी मजबूत करण्याचा अधिकार मिळेल. भारताची आर्थिक स्थिती जितकी मजबूत असेल तितकेच केंद्र सरकारचं सुरक्षेशी संबंधित निर्णय अधिक मजबूत होतील.
श्रोते हो, आजचा विषय आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया यूट्यूब कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ज्ञानाचा प्रत्येक रंग आपल्या मनात साठवून पुन्हा भेटूया Indradhanuच्या पुढच्या भागात. शिकत रहा, वाढत रहा, पुढे जात रहा आणि Indradhanuला नेहमी सोबत ठेवा. धन्यवाद.